नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलास रेसिपीज मध्ये.
नमस्कार मंडळी, आज जंगल विला रेसिपी मध्ये बनणार आहे काहीतरी गोड पदार्थ.
तर स्पेशल असा आज गोड पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहोत. केक बनवायला आणि केक खायला सगळ्यांनाच आवडतो, पण केक बनवताना खूप सारी भांडी पडतात. तर आज आपण पाहणार आहोत कमीत कमी साहित्यांमध्ये आणि भांड्याचा ढिगारा न घालता झटपट होणारा इझी केक आणि तोही गुलाबजामुन सारखा लागणारा.
तर एरवी तर आपण साधे गुलाबजामुन ते तर खातोच, पण हा केक खाल्ल्याच्या नंतर त्या गुलाबजामुनला तुम्ही विसरून जाणार आहात हे तर नक्कीच आहे.
चला तर मग वेळ न वाया घालता आपण पाहूयात गुलाबजाम केक इझी पद्धतीने कमीत कमी साहित्यात कसा बनवायचा. तर मग आता गुलाबजाम केक बनवायला घेऊयात. तर चुलीवरती हा केक मी करणार आहे, तुम्ही गॅसवरती सुद्धा करू शकता. तर अगोदर मी चूल पेटवते जेणेकरून आपल्याला पातेलं गरम व्हायला ठेवता येईल.
तर आपली चूल छानपैकी पेटली आहे. तर सगळ्यात अगोदर चुलीवर आपल्याला हा केक बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी सगळ्यात प्रथम इथं तवा ठेवते. तुम्ही जर गॅसवर बनवत असाल तर तवा ठेवायची काहीच जरूरत नाहीये, डायरेक्ट पातेलं ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. आणि त्याच्यानंतर ही अशा प्रकारची एक जाळी याच्यामध्ये मी आतमध्ये ठेवते. तर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही घरगुती घरातली प्लेट ठेवली तरी सुद्धा चालणार आहे.
तर हे पातेलं ना आमचं स्पेशल केक बनवायचंच पातेलं आहे. जेव्हा पण आम्ही केक बनवतो तेव्हा ह्याच पातेल्यामध्ये बनवतो. तर इथं पहा जाळी ठेवून दिली आणि आता ह्या पातेल्यावरती झाकण ठेवणार आहे मी आणि याला बॅटर कालूपर्यंत आपल्याला प्री हीट करून घ्यायचं, म्हणजे गरम करून घ्यायचं. तर इथे पहा एक मोठी वाटी मी रवा घेतलेला आहे. बारीक रवा आहे हा, जाड रवा सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर इथे पहा
त्यानंतर इथं पाच चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. कुठल्याही ब्रँडची मिल्क पावडर घेतली तरी चालेल.
याच्यामध्ये दोन मोठे चमचे भरून मी पिठी साखर ऍड केलेली आहे.
तर इथं जो खायचा चमचा आहे त्याने मी हे माप घेतलेलं आहे.
आता तुम्हाला वाटेल की दोन चमच्यामध्ये हा केक गोड होईल का, तर पुढे आपण एक ट्रिक करणार आहोत, त्याच्यामुळे केक अगदी छान आपला ज्युसी आणि गोड होणार आहे. तर दोनच चमचे फक्त पिठी साखर मी आता ऍड केलेली आहे. केक बनल्याच्या नंतर आपल्याला एक सिक्रेट ट्रिक आहे ती यूज करायची. तर इथं हाफ टेबल स्पून मी बेकिंग सोडा यूज केलेला आहे आणि एक टेबल स्पून इथं बेकिंग पावडर यूज केलेली आहे. तर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा यातला फरक नीट समजून घ्या, कारण त्याच्यामुळेच बऱ्याच जणींचे केक बिघडतात. तर हाफ टेबल स्पून आपल्याला सोडा टाकायचा असतो आणि एक टेबल स्पून बेकिंग पावडर टाकायची असते. तर हे सगळे पदार्थ आता आपल्याला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
तर इथं ज्या वाटीने रवा मोजला होता ना त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथं दही घेतलेलं आहे. दही आपल्याला घट्ट असं घ्यायचं, आंबट दही घ्यायचं नाही, एकदम ताजं मस्त दही, फ्रेशवालं दही घ्यायचं. तर दही आहे ना रूम टेम्परेचरवरचं घेतलेलं आहे, फ्रीजमधलं एकदम थंड दही घेतलेलं नाही. केक करायच्या अगोदर दोन तास दही फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं होतं. तर नंतर आता यामध्ये ना मी सहा ते सात tablespoon refined oil add केलेलं आहे. तर इथे मी तेल ऍड केलेलं आहे, तुम्ही याच्याऐवजी तूप सुद्धा ऍड करू शकता जर तुम्हाला अजून जास्त टेस्ट यावी असं वाटत असेल तर. घरचं जे तूप असतं गाईचं म्हशीचं ते ऍड केलं तरी चालेल थोडंसं वितळवून. त्यानंतर जे वासाचे तेल असतात म्हणजे मोहरीचं तेल आणखी दुसरं कुठलं तेल, तर ते याच्यामध्ये अजिबात ऍड करायचं नाही. रिफाईंड ऑइल किंवा तूप किंवा बटर केलं तरी चालेल. तर आता मस्तपैकी आपल्याला हे छान बारीक करून घ्यायचं. तर इथे पहा अशा पद्धतीचं आपलं बॅटर फिरून जातं. त्याच्यामध्ये आता ज्या वाटीने आपण रवा मोजला होता ना त्याच वाटीने मी दूध घेतलेलं आहे, पाऊण वाटी. तर आता दूध टाकून घेते. तर दूध आपल्याला ना थोडं थोडं ऍड करायचं आहे. आता हे पुन्हा एकदा आपल्याला एक पाच ते दहा सेकंद मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे पहा दूध टाकल्याच्या नंतर आपलं बॅटर पहा एकदम परफेक्ट झालेलं आहे, याच्या अशा लेयर्स पडतात. तर आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर इथं दुधाचं प्रमाण मी सांगत नाहीये, कारण रवा आपण कसा घेतो, जाड घेतो की बारीक घेतो त्यावरती डिपेंड असतं. आणि दुसरी एक गोष्ट, जे दही आहे ते कधी कधी पातळ असतं किंवा कधी कधी घट्ट असतं, त्याच्यामुळे दूध आपल्याला कमी जास्त लागू शकतो. तुम्ही केकचं जे आपण बॅटर कालवलं त्याच्या लेयर्स पडतात, त्या लेयर्स पाहून तुम्ही थोडं थोडं दूध ऍड करत चला. तर आता हे बॅटर आपलं झालंय. मी एक टीन आपला रेडी होऊपर्यंत केकचे बॅटर साईडला रेस्ट करायला ठेवून देते, तोपर्यंत आपण टीन तयार करूयात. तर इथं टीन घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर तुमच्याकडे जर टीन नसला तर तुम्ही घरातला एखादा गोल डबा असला त्याच्यामध्ये केला तरीही चालेल. फक्त खोलगट भांडं घ्यायचं नाही, असं पसरट भांडं घ्यायचं. खोलगट भांडं घेतलं की केक बनवायला आपल्याला फार वेळ लागतो. तर त्याच्यावरती मी थोडंसं गव्हाचं पीठ इथं भरभरून घेते. गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, मैदा घेतला तरीही चालेल. छान असं हे पीठ आपल्याला सगळीकडे पांगून घ्यायचं. बटर पेपर सुद्धा याच्यामध्ये लावू शकता, पण बटर पेपरपेक्षा आहे ना ही ट्रिक खूप छान आहे. पटकन केक आपला अगदी थंड झाल्याच्या नंतर उलटा केला की लगेच निघतो. आता हे जे एक्स्ट्रा पीठ आहे हे मी काढून घेते. तर इथं पहा बॅटर पण आपलं छान असं सेट झालंय. आता हे सगळं याच्यामध्ये मी टाकून घेते. तुम्ही एक दोन विलायची याच्यामध्ये कुटून टाकू शकता, व्हॅनिला इसेन्स टाकू शकता, पायनॅपल इसेन्स टाकू शकता, तुम्हाला जसा फ्लेवर पाहिजे. पण इथं मी ओरिजिनल गुलाबजामुनची टेस्ट देणार आहे केकला आपल्या, त्याच्यामुळे मी इथं कुठल्याही प्रकारचा फ्लेवर आता ऍड केलेला नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये म्हणजे सपोज गुलाबजामुनचा फ्लेवर नसेल आवडत किंवा मग पुढे जे आपण काम करणार आहोत ते सामान घरामध्ये नसलं तर तुम्ही याच्यामध्ये मग इसेन्स टाकू शकता अथवा पायनॅपलचं जे इमल्शन मिळतं ते टाकलं तरी चालेल. तर आता केकचं हे जे बॅटर आहे ते आपल्याला असं व्यवस्थित सगळीकडे टॅप टॅप करून घ्यायचं टीन, जेणेकरून त्याच्या आतली जी पण हवा वगैरे असते ती निघून जाते आणि केक आपला इक्वल सगळीकडनं छान फुलतो. आता आपल्याला हा जो टीन आहे तो याच्यामध्ये ठेवून द्यायचा.
तर पातेलं छान तापलेलं पाहिजे, ही आपल्याला काळजी घ्यायची. केक बनवायला घ्यायच्या अगोदरच पातेलं आपल्याला बारीक गॅसवरती तापायला ठेवून द्यायचं गॅसवरती, आणि मग बाकीचं केकचं बॅटर आपल्याला कालून घ्यायचं. केकचं बॅटर कालूपर्यंत पातेलं आपलं छान गरम होतं. तर आता हा केक ना एक पंचवीस ते तीस मिनिटं गॅसवर जर बनवत असाल तर तीस मिनिटं एकदम बारीक फ्लेमवरती करून घ्यायचा. आता इथे मी चुलीवर बनवते, तर मग मी एक वीस ते पंचवीस मिनिटं याला ठेवणार आहे. तर मध्ये आपल्याला याचं झाकण अजिबात उघडायचं नाही, नाही तर केक मध्ये बसतो, कच्चा राहतो. त्याच्यामुळे एक्झॅक्ट टाइम लावून पंचवीस मिनिटानंतर तुम्ही चेक करा. आता एक बावीस ते तेवीस मिनिटं झालेले आहे, तर मी थोडंसं एकदा चेक करते साईडने आणि नंतर उघडते. तर एकदम पूर्ण झाकण मी उघडत नाहीये. झाला आपला केक, म्हणजे चुलीचा जाळ थोडासा जास्त असल्यामुळे हा बावीस मिनिटातच केक झालेला आहे. गॅसवरती बनवत असाल तर पंचवीस मिनिटाच्या नंतर एक चेक करा, थोडासा वास सुद्धा सुटतो केक बेक झाल्याच्या नंतर, शिजल्याच्या नंतर आपोआप एक अशी गोड स्मेल घरामध्ये येते. त्यावेळेस आपल्याला समजतं की केक आपला झालेला आहे, तर आपण चेक करू शकतो त्यावेळेस. तर केक टूथपिक घालून सुद्धा चेक करू शकता, पण आता इथं मला असाच समजतोय की तर इथं पहा मस्त आपला केक छान झालेला आहे. तर टूथपिक घालून पाहण्याची मला गरज नाही. हे पहा थोडासा हात लावल्यावरच कळतंय छान असा सगळीकडनं इक्वल फुगलाय मस्त. तर केक ना शिजल्याच्या नंतर पातेल्यात कधीही तसाच ठेवायचा नाही, कारण की काय होतं पातेल्यात ठेवल्याने त्याला आणखी थोडीशी हीट लागते आणि मग तो खालच्या साईडनी करपतो आणि शिवाय त्याचा रंग सुद्धा बदलतो. त्याच्यामुळे केक झाला की लगेच काढून आपल्याला साईडला ठेवायचा. साईडला ठेवल्याच्या नंतर त्याच्यावरती प्लेट वगैरे झाकून ठेवायचं नाही. झाकून जर ठेवलं तर केकला वरच्या साईडनी पाणी सुटतं आणि केक चिपचिप होतो. त्याच्यामुळे जर झाकून ठेवायचं असेल तर आपल्या घरामध्ये चाळण असते, पिठाची चाळण किंवा कुठली चाळण, ती त्याच्यावरती पालथी घातली तरी चालेल, किंवा मग एखादा कपडा असतो सुती तो त्याच्या तो त्याच्यावरती टाकला तरी चालेल, पण प्लेटने अजिबात झाकायचं नाही. आता आपला केक तिकडे थंड होतोय तोपर्यंत आपण आता पुढची प्रोसेस करूयात. तर पुढची काय प्रोसेस आहे, तुम्ही म्हणाल केक तर झालाय ताई, तर पुढे काय करायचं, तीच तर ट्रिक आहे या केकमध्ये, त्याला तर गुलाबजामुन केक असं म्हणतात. तर आता कढईत ठेवलेली आहे मी तापायला आणि इथे एक गुलाबजामुनचा डब्बा घेतलेला आहे. सुट्टे गुलाबजाम असले तरी चालेल, पण मला नाही मिळाले म्हणून मी हा डबा घेतला. आता याला मी फोडून घेते. आता हा जो गुलाबजामुनचा पाक आहे त्याच्यामध्ये मी सगळा ओतून घेते. आता ह्यातले जे डब्यातले गुलाबजाम आहेत ते मी एका वाटीमध्ये काढून घेते. तिकडे आपला पाक गरम होतोय. तर आता समजा तुमच्याकडे जर गुलाबजामुन नसतील आणि गुलाबजामुनचा पाक नसेल तर मग त्याला एक बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही घरी पाक करू शकता. आणि गुलाबजामुन स्किप केले टाकायचे तरी चालेल, कारण वरनं आपण त्याला डेकोरेटच करणार आहोत. तर नॉर्मल जो पाक असतो पा आपण केक बनवायला शुगर सिरप करतो त्या टाईपचं शुगर सिरप जरी केलं म्हणजे असं हाताला लावल्याच्या नंतर एक थोडीशी बोटांवरती चमक येते आणि थोडंसं चिकट लागतं, त्या टाईपचा पाक जर करून तुम्ही टाकला तरी चालू शकतं. तर इथे गुलाबजामुनचा पाक आता गरम झालेला आहे, याला आटवायचं वगैरे काही नाही, फक्त गरम करून घ्यायचं.
तर पाक गरम झालाय, मी आता एका वाटीमध्ये काढून घेते आणि याला आपल्याला थोडंसं हलकंसं थंड करायचं. थंड म्हणजे एकदम थंड पण नाही, कोमट झाला पाहिजे. कोमट झाल्याच्या नंतर आपण पुढची प्रोसेस करू, तोपर्यंत आपला केक सुद्धा छान थंड होतोय. तर आता केकच्या आहे ना ह्या साईड आपल्याला सगळ्या लूज करून घ्यायच्या. केक छान थंड झालाय, साईड एजेस सुद्धा काढून घेतलेले आहेत. आता याला आपण पलटी करूयात. याला असं थापून घ्यायचं. तर पहा किती मस्त आपला केक भाजलेला आहे. याला आता मी सुलट करून घेते. आता आपल्याला पुढची प्रोसेस काय करायची, तर इथे मी ना एक किलोचं भांडं घेतलं होतं आणि अर्धा किलोचं बॅटर काढलं होतं, म्हणजे अर्धा किलोचं प्रमाण हे केलं होतं. तर तुम्हाला थोडं जास्त हाईटवाला पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा किलोचं भांडं घ्या. मला थोडासा पसरट केक बनवायचा होता, कारण आता आपण यावरती गुलाबजामुनचा पाक ऍड केल्याच्या नंतर तो थोडासा फुगणार आहे, कारण याच्यामध्ये रव्याचं प्रमाण आहे प्रमाण आहे आणि ज्यावेळेस आपण याच्यावरती आता पाक वगैरे ऍड करू त्यावेळेस तो थोडासा आणखी फुलून डबल होणार आहे. तर तुम्हाला आणखी थोडासा हाईटचा हवा असेल तर तुम्ही हेच प्रमाण घेऊन अर्धा किलोचं जे भांडं असतं ना केकचं त्याच्यामध्ये करू शकता, हाईटवाला केक होईल. आणि केक बनवायचा आहे पण केकची टीन नाही येत, केकचं काही सामान नाही आहे, तर तरी सुद्धा घरगुती साहित्यांपासून घरातल्याच भांड्यांपासून तुम्ही केक अगदी इझी पद्धतीने बनवू शकता. तर अशा प्रकारचे तुमच्याकडे टीन जर नसले तर तुम्ही जे कुकरमध्ये आपण वरण भाताचे डबे लावतो त्याच्यामध्ये सुद्धा बनवू शकता, किंवा मुलांचे टिफिन असतात असे छोटे छोटे तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कमी प्रमाणात केक बनवू शकता, किंवा पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथं केकला मी पहा उलट त्याच्यावरती आपल्याला हा सगळा गुलाबजामुनचा जो पाक होता ना तो टाकून घ्यायचा आहे. तर हा पाक टाकल्याच्या नंतर आहे ना कमीत कमी अर्धा तास आपल्याला हा केक फ्रीजमध्ये ठेवायचा. फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर केक मस्त असा फुगतो आणि खायला सुद्धा छान लागतो. तिथे पहा एक दी एक ते दीड मिनिटानंतरच पाक सगळा आतमध्ये त्याच्यामध्ये गेलाय. छान असा केक आपला सुकलाय. आता याला आपल्याला पलटी करायचं. पलटी केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला पाक टाकून घ्यायचा आहे. तर ह्या ज्या किनारी आहेत तर किनारींवरती सुद्धा आपल्याला व्यवस्थित पाक टाकायचा आहे, कारण किनारी थोड्याशा हार्ड असतात, कडक असतात. आता आपण केकची कटिंग करूयात. तर वरच्या साईडनी ना पाक थोडासा लवकर मुरत नाही आतमध्ये, तर थोडासा अगोदर टाकायचा आणि थोडासा नंतर कटिंग केल्याच्या नंतर टाकला तरी चालेल. आता पुन्हा आहे ना याच्यावरती आपल्याला पाक टाकून घ्यायचा. तर आता पुन्हा आपण जिथे कट दिलेत ना त्याच्या मध्ये मध्ये सुद्धा आपल्याला हा पाक टाकून घ्यायचा. तिथं गुलाबजामुन मी डेकोरेशनसाठी वापरते.
त्याच्यानंतर थोडंसं ड्रायफ्रूटने मी याला डेकोरेट करते. तर आता कमीत कमी अर्धा तास हे केक आपल्याला असेच फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीजमध्ये ठेवल्याशिवाय अजिबात खायचे नाही, नाहीतर त्याची टेस्ट लागत नाही. आता यामध्ये जो आपण गुलाबजामुनचा पाक ऍड केलेला आहे आणि जी मिल्क पावडर ऍड केली त्यांनी सेम टेस्ट गुलाबजामू सारखी येते, म्हणजे खाताना आपल्याला गुलाबजाम खाल्ल्याचं फील होतं. तर चला आता अर्धा तासानंतर आपण पाहूयात की केक कसे झाले. तर इथं अर्ध्या तासानंतर पहा केक आपले किती छान असे मस्त रसरशीत झालेले आहे. तर केक छान सुद्धा फुगलाय, अगदी ज्युसी ज्युसी झालेला आहे मस्त. तर कुठल्याही सणाला तुम्ही अशा पद्धतीचे केक बनवू शकता. बर्थडे असो किंवा छोटा मोठा सण जरी असला तरी पण मिठाई म्हणून जरी खाल्ला तरी पण छानच लागणार आहे.
तर इथे पहा आपला गुलाबजामुन फ्लेवरचा केक तयार झालेला आहे.
अगदी इझी पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यांमध्ये. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि नंतर व्हिडिओला लाईक करा.
आणि आपल्या जंगल विला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, मस्त राहा.
स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.